राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून अधिकाधिक मतदान होण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या जात आहेत. सोबतच सर्वच राजकीय पक्षांकडून मतदान करण्याचे आवाहन मतदारांना केले जात आहे. असे असतानाही प्रत्येक वेळी निवडणूक आली की मतदानावर बहिष्कार घालण्याची घोषणा कानावर पडतेच. राज्यातील वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी आपल्या मागण्यांसाठी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात 65 गावातील 41,440 मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे माढा आणि Baramati लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदारांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं ठरवलं आहे. कुठे रस्ते तर कुठे पाणी, कुठे मराठा आरक्षणासाठी, कुठे रेल्वे गाडी सुरू करावी म्हणून, तर बीड जिल्ह्यातील एका गावानं मोबाईल टॉवरसाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकायचं ठरवलं आहे. याबाबतची सविस्तर आकडेवारी आपण पाहणार आहोत ग्राफिक्समधून. त्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. आता मतदारसंघ Maval इथे कोंडीची वाडी गावचा बहिष्कार आहे आणि कारण आहे रस्त्याची रखडलेली कामं. Maval मध्येच हनुमान कोळीवाडा करंजा गावात बहिष्कार, जमीन अधिग्रहणाचा मोबदला हे कारण आहे. भिवंडी फुगळे दापूर गावात 3500 मतदारांचा बहिष्कार, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, आरोग्य ही कारणं आहेत. ठाणे सावली गावात काही कुटुंबांचा बहिष्कार, इथं जमीन अधिग्रहणानंतर अर्धवट पुनर्वसन झालं हे कारण आहे. Baramati मध्ये मोढवे गावात जवळपास 3000 मतदारांचा बहिष्कार, मोकाट जनावरांवर उपाययोजना नाही हे कारण. Baramati मध्येच पांधवळ गावात 1500 मतदारांचा बहिष्कार, इथे मराठा आरक्षण ही मागणी आहे. Baramati मध्येच दौंड शहरात जवळपास 3500 मतदारांचा बहिष्कार, शहराला उपनगरचा दर्जा, लोकल सेवा, उड्डाणपुलाची अशी वेगवेगळी मागण्यांसाठी इथं बहिष्कार. तर Baramati तच जेजुरी देवस्थान गावात संपूर्ण बहिष्काराचा इशारा, पाणी टंचाई, मूलभूत सुविधा हे कारण. Shirur इथे खोदड हिवरे नारायण गावात जवळपास 1500 मतदारांचा बहिष्कार, तिथे भुयारी मार्गाची निर्मिती करा ही मागणी आहे जी पूर्ण झालेली नाही. माढामध्ये 35 ते 40 गावांमधील जवळपास 25,000 मतदारांचा बहिष्कार, मोठा आकडा आहे. उपसा सिंचन योजनेसाठी निधी मिळत नसल्याचं कारण आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगपूर गावातील मतदारांचा बहिष्कार, इथे गावात रस्त्याची मागणी आहे. नाशिकमध्ये मालेगावमधील मेहुणे गावातील शेतकऱ्यांचा बहिष्कार, इथे दुष्काळी अनुदान मिळालेलं नाही.
कल्याण डोंबिवली, डोंबिवलीतील अनेक सोसायट्यांमधील मतदारांचा बहिष्कार. कारण इथं आहे डम्पिंग ग्राउंड, प्रदूषण नियंत्रणावरची उदासीनता. बीडच्या आष्टी तालुक्यात सुरुडी हे गाव आहे. साधारण 1000 लोकसंख्येचं हे गाव आहे. इथे गेल्या 20 वर्षांपासून मोबाईलला रेंज मिळत नसल्याची गावकऱ्यांची तक्रार आहे. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकायचं ठरवलं. तसा ठराव सुद्धा ग्रामपंचायतीत मंजूर करण्यात आला आहे. तर तिकडे धाराशिवमध्येही एका गावानं मतदानावर बहिष्कार टाकलाय. तुळजापूर तालुक्यातील धनेगावमध्ये गेल्या 20 वर्षात कोणत्याही निवडणुकीत गावकऱ्यांनी मतदान केलेलं नाहीये. त्याच्या मागची विधानसभा निवडणूक अपवाद ठरली होती. 1993च्या भूकंपानंतर धनेगावचे पुनर्वसन करण्यात आले होते. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही पुनर्वसित केलेल्या जमिनीचा मोबदला जमीन मालकांना मिळाला नसल्याचा आरोप आहे. यामुळेच संतप्त गावकऱ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच राजकीय नेत्यांनी गावात येऊ नये असा इशारा देखील दिला आहे. गावकऱ्यांच्या याच बहिष्काराच्या निर्णयावर खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार हर्षवर्धन पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
नाही, अर्थातच ज्या ज्या भागामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते, ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत आज जे लोक आहेत त्या सत्तेतल्या लोकांना कॉन्टॅक्ट करून तिथे काय काय प्रश्न आहेत. आणि मी आपल्याच चॅनलवर गेले 4 महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले, त्याच्याबद्दल आज दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाही.
इंदापूर तालुक्यामध्ये लुमेवाडी म्हणून जे गाव आहे त्या गावामध्ये अक्षरशः प्यायला पाणी नाही आणि लोकांच्या नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. तर निश्चितपणानं या प्रश्नामध्ये मला असं वाटतं जरी आचारसंहिता असली तरी ह्या तातडीच्या बाबी आहेत आणि म्हणून प्रशासनामध्ये जिल्हाधिकारी, कमिशनर, इरिगेशनचे अधिकारी हे जे आहेत यांनी ह्याच्याकडं दृष्टिकोन हा सकारात्मक ठेवला पाहिजे.
जनता इथे अशा पद्धतीनं त्रस्त आहे, मात्र तिथं निवडणुकीचं राजकारण सुरूच आहे. महायुतीत रत्नागिरी सिंधुदुर्गचा पेच अद्यापही सुटलेला नाही. एकीकडे भाजप आणि नारायण राणे मतदारसंघावर छातीठोकपणे दावा सांगत असताना शिवसेनेच्या उदय सामंतांनीही आपला दावा कायम ठेवलाय. एकीकडे महायुतीचाच उमेदवार जिंकणार असं वारंवार सांगताना दुसरीकडे उमेदवारी शिवसेनेलाच मिळावी अशीही वक्तव्य सुरूच आहेत. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग बाबत महायुतीमध्ये संभ्रम वाढतच चाललाय. आजही उदय सामंतांनी पुन्हा एकदा काय म्हटलंय पाहूयात.
काल देखील सिंधुदुर्गामध्ये मी राणेसाहेबांची भेट घेतली. राणेसाहेबांची भेट ही माझी वैयक्तिक भेट होती. काल तिथं समन्वय समितीची बैठक होती, त्या समन्वय समितीला मी उपस्थित राहू शकणार नव्हतो. माझी दुसरी एक मुंबईमध्ये बैठक होती. तर भेटलो तर बिघडलं काय? म्हणजे मी भेटलो तर कोणाच्या पोटात पोटसूळ एवढा का उठतो? आपल्याला महायुतीचा उमेदवार हा पुढं न्यायचा आहे आणि शिवसेनेनं अजूनही काही दावा सोडलेला नाही, हे माझं ठाम मत आहे. माझी पण राजकारणात आता 25 वर्ष चव्हाणसाहेब झालेली आहे. दादा काय म्हटले याच्यापेक्षा ही माझी पत्रकार परिषद आहे. मी सांगितलं की शिवसेना काही लॉजिकनं ही जागा आपल्याकडे मागते, आमचा देखील दावा कायम आहे. ठाणे कल्याण डोंबिवली, ठाणे पालघर, साऊथ मुंबई आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग याच्यावर चर्चा सुरू आहे. लवकरात लवकर निर्णय होतील.
लोकसभेच्या धामधुमीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी सामना रंगलाय. प्रचाराच्या रणधुमाळीत दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आरोप टीका होत आहेत. एकनाथ शिंदेंना नुकतंच हिंगोलीमध्ये उमेदवार बदलावा लागला, तर यवतमाळ वाशिममध्ये नवख्या उमेदवाराला निवडणुकीचं तिकीट दिलं. यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊतांनी गंभीर आरोप केलाय. तर मुख्यमंत्र्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदेंनाही कल्याण डोंबिवलीच्या उमेदवारीवरून टार्गेट केलंय. पाहुयात.
जे मुख्यमंत्री स्वतःला ठाण्याचे तारणहार म्हणतात, ठाणे जिल्ह्याचे, ते आपल्या भागातले उमेदवार अद्याप जाहीर करू शकले नाही आहे. स्वतः मुख्यमंत्री दहशतीखाली आहेत भाजपच्या आणि ते अचानक कुठेतरी अदृश्य होतात. आगे आगे देखो होता है क्या. तुमच्या काय युतीमध्ये अद्याप तुम्ही स्वतःची उमेदवारी जाहीर करू शकला नाहीत. जिंकण्याची भाषा, अब दिल्ली बहुत दूर है बच्चो. त्या बच्चमजीला मला सांगायचं आहे, अब दिल्ली बहुत दूर है, अब आप दिल्ली में नहीं पोहोचोगे, तुम्ही दिल्लीत पोहोचणार नाही आता.
धाराशिवमध्ये शेवटी महायुतीला आपला उमेदवार सापडलाय. उमेदवाराचं नाव आहे अर्चना पाटील. भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी आज प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर अर्चना पाटलांची उमेदवारी जाहीर झाली. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार ओम राजे निंबाळकरांचं आव्हान त्यांच्या पुढे असेल. अर्चना पाटील यापूर्वी उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या उपसभापती होत्या, मात्र सध्या त्या कोणत्याही पदावर नाहीत. 2019 मध्ये राणा जगजितसिंह ओमराजेंविरुद्ध पराभूत झाले होते. त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी संधी यंदा अर्चना पाटील यांना असणार आहे.
अकोल्यात भाजपसमोर बंडखोरीचं आव्हान उभं राहिलं आहे. भाजपचे माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गव्हाणकर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत आणि बाळापूर विधानसभा मतदारसंघातून 2 टर्म आमदार म्हणून निवडून आले होते. गव्हाणकरांनी पक्षावर घराणेशाहीचा आरोप केला आहे. गव्हाणकरांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. गव्हाणकर यांची जिल्ह्यातील कुणबी समाजावर मोठी पकड आहे असं सांगितलं जातं. त्यांनी फॉर्म मागे घेतला नाही तर भाजपचे अधिकृत उमेदवार अनुप संजय धोत्रे यांच्या समोरच्या अडचणीत भर पडू शकते. तिकडे साताऱ्यातही वातावरण गरम आहे. नाशिकमुळे सातारा लोकसभा अडकलीय. शिवसेनेच्या कोट्यातलं नाशिक राष्ट्रवादीकडे गेलं तर सातारा भाजपला सुटेल. उदयनराजे भोसले भाजपच्या तिकिटावर लढण्यासाठी ठाम आहे, पण त्यांची उमेदवारी जाहीर होत नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. साताऱ्यातून मी निवडणूक लढणारच असं पुन्हा एकदा छत्रपती उदयनराजेंनी स्पष्ट केलंय. तसंच तिकीट वाटपाबाबत होणाऱ्या विलंबावर आणि विरोधात असणाऱ्यांना देखील राजेंनी त्यांच्या स्टाईलमध्ये टोला लगावलाय.
सगळ्यांच्या गाठीभेटी घेतोय आणि काय लाज आणि काय लपून काय ठेवायचं, मी पहिलंच सांगितलं, उभं राहणार म्हणजे राहणार.
कधी उमेदवारी तुमची जाहीर होईल?
कधीपर्यंत जाहीर होईल?
काय पक्षाकडून उमेदवारी कधी?
उमेदवारी कधीपर्यंत जाहीर होईल?
आता इथं कुठलं रेन फॉरेस्ट ना,
किंगबेरी.
किंगबेरीच्या गुहेत गेल्यानंतर सगळे पक्षी बघितले. आता ते पक्षी काय ठरवतात ते मला कळलं नाही, ते तर माझ्याबरोबर आहेत, बाकी मला काय माहिती.
भाजप आणि महायुतीतील इतर मित्रपक्षांनी यंदा लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मिशन 45 प्लसचं टार्गेट ठेवलंय. त्यामुळे भाजपनं राज्यातल्या सर्वच जागांवर लक्ष केंद्रित केलंय. महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारासाठी दिग्गज नेते महाराष्ट्रात येणार आहेत. यात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही हिरिरीनं सहभाग पाहायला मिळतोय. पुढील आठवड्यात म्हणजेच 8 एप्रिलला मोदींची चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होणार आहे. तर 14 एप्रिलला मोदी आधी नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर जाणार आहेत. त्यानंतर रामटेकच्या कन्हानमध्ये शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी मोठी सभा घेणार आहेत.
आता वळूया आजच्या भागात आम्ही तुम्हाला विचारलेल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. या प्रश्नावर तुम्ही काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरवर. आजचा आपला प्रश्न होता, मतदानावर बहिष्कार टाकून अडचणी सुटतात का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. एक्सवरून प्रकाश पाटील यांची प्रतिक्रिया, अनेक वर्षे जुन्या समस्या मार्गी लागत नसतील तर ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार टाकतात, पण असं करूनही प्रश्न सुटतोच असं नाही. एक्सवरून अमोल काते, मतदान असो किंवा राजकारण यापासून सुज्ञ नागरिक दूर जातात, तेवढी जलद देशाची अधोगती होऊ लागते, मतदान बहिष्कारानं काही साध्य होत नाही. एक्सवरून महेश शिंदे, मतदानावर बहिष्कार टाकून आपण आपला चांगला उमेदवार गमावू. यूट्यूबवरून सचिन होळकर, मतदानावर बहिष्कार टाकला तरी फरक पडत नाही, उलट जे नको आहेत तेच निवडून येण्याची शक्यता जास्त असते. यूट्यूबवर श्रीकांत शेवगावकर, मतदानावर बहिष्कार टाकल्यानं समस्या सुटत नाहीत. यूट्यूबवर कासार, मतदानावर बहिष्कार टाकणे म्हणजे अन्यायाविरोधात हात मिळवणी करणे होय. फेसबुकवरून संतोष देशमुख, मतदान देऊन तरी समस्या सुटतात का? फेसबुकवरून बबन बारगजे, मतदानावर बहिष्कार टाकून अडचणी सुटत नाहीत म्हणून तर त्यासाठी योग्य उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे. इंस्टाग्रामवरून विनायक डायरे, मतदान न करणे मतदाराच्या हिताला मारक ठरेल, एकमत सुद्धा बदल घडवू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.